नमस्कार मित्रांनो, सध्या विधानसभेचं अधिवेशन चालू आहे आणि त्या अधिवेशनामध्ये महत्वाचा विषय निघतोय बोगस दिव्यांग. बोगस दिव्यांग हा विषय फक्त अधिवेशनापुरताच का निघतो हे मात्र मनात पडलेलं कोडं आहे. अधिवेशन आणि बोगस दिव्यांग एवढंच आहे का? अख्खे बोगस दिव्यांग सापडत नाहीयेत का? त्यांना तुम्हाला सापडायचंच नाहीये का? सगळ्यात सोपी गोष्ट आहे ना बोगस दिव्यांग सापडण्यासाठी, ST महामंडळामध्ये चेकिंग करण्यासाठी एक टीम नेमा, धाड टाकणारी टीम. धाड टाकणारी टीम जर नेमली तर सरळ सरळ सगळे बोगस दिव्यांग त्या ठिकाणी मिळतील. सरकारी दवाखान्याच्या आजूबाजूला किंवा मोठ्या कार्यालयाच्या आजूबाजूला चेरीमेरी देऊन प्रमाणपत्र देणारे याचा पण तपास लावा ना. एवढं सगळं गोपनीय यंत्रणा तुमच्याकडे असताना बोगस दिव्यांग शोधण्यासाठीची अशी काही वेगळी यंत्रणा का नाही करतायत? परत अधिवेशन येतं, त्या अधिवेशनामध्ये दिव्यांगजनाच्या काही मागण्या मांडल्या जातात, हे जे सगळे आदेश काढले जातात, या आदेशानुसार आतापर्यंत नेमके किती बोगस दिव्यांग घरी पाठवलेत हा सगळ्यात मोठा प्रश्न खऱ्या दिव्यांगजनाच्या मनात आहे. मुंबई महानगरपालिका मध्ये जी शिक्षक भरती झाली त्या शिक्षक भरतीमध्ये खोटे दिव्यांग प्रमाणपत्र सादर करून त्या खोट्या दिव्यांगजनांनी खऱ्या दिव्यांगजनाची जागा बळकावली. याच्याबद्दलचे पत्रव्यवहार वगैरे झाले, पण नेमकं आतापर्यंत काय झालंय, नेमकी कोणती हालचाल झालीये, किती ह्या बोगस दिव्यांगांना ढकलून देऊन घरी बसवलंय, अनेक प्रश्न आहेत त्याच्यामध्ये. हा विषय घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, त्यांनी आज या विषयावर विधानसभेत प्रश्न विचारला. म्हणजे ते फक्त नावं दिलेलेच नाही, आणखीन पण सापडले तर कितीतरी सापडतील. फक्त मुंबईपुरतच नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पेव फुटलेले या बोगस दिव्यांगाचं. आणि यांना धाक राहिला नाही, यांना पक्क माहितीये यांच्याकडे जे हातकंडे आहेत, मग ते सगळेच साम दाम दंड भेद जे काही हातकडे यांच्याकडे आहेत त्या हातकंड्याचा वापर करून हे दिव्यांग मजा करतायत, प्रमोशन घेतायत, नोकरीला लागतायत आणि खऱ्या दिव्यांगाचं वाटोळं करतायत. आहेर मॅडमनी राज्यातील अनेक भागामधील ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत त्या शाळेमधील बोगस दिव्यांग प्रमाणपत्राची फेरतपासणी करावी हा एक मुद्दा मांडला. मला त्याच्या पुढे जाऊन बोलायचंय. फक्त हे बोगस दिव्यांग शाळेपुरते मर्यादित नाहीयेत, जागोजागी हे बोगस दिव्यांग बसलेले आहेत. शाळेत तर कहरच आहे, नोकरी लागताना तर हे दिव्यांग प्रमाणपत्र कसं कुठून आणतात, जुगाड कसा करतात माहित नाही. MPSCचं काय, अनेक MPSC चे बोगस दिव्यांगाची यादी बच्चूभाऊ कडू यांनी दिलेली आहे. नेमकं त्या यादीचं काय? राजकारण तुमच्या जागेवर राहू द्या, पण खऱ्या दिव्यांगजनासाठी जो आवाज उठवतो, जे प्रश्न येतात त्या प्रश्नाला मार्गी लावणं सरकार म्हणून तुमचं काम आहे. शिक्षक दिव्यांग जे म्हणून जे मिरवणार आहेत, कारण तो विषय आणि तो प्रश्न फक्त शिक्षक दिव्यांगजनासाठी होता, त्यांची तर तपासणी व्हायलाच पाहिजे, त्यांना तर घरी पाठवायलाच पाहिजे. डोमकावळे यांना तर घरी पाठवायलाच पाहिजे, पण बाकीच्या सगळ्या विभागामध्ये इन्क्लुडिंग MPSC, including वेगवेगळ्या ठिकाणचे इंजिनियर्स. अरे यादी आहे ना पूर्ण, त्या यादीबद्दल भ्र शब्द काढायचा नाही, बिलकुल बोलायचं नाही. आम्ही आदेश दिले आहेत, तपासणी होईल, आमच्याकडे आढावा येईल. किती वर्ष लागतील आढावा यायला, नेमकं त्यांनी काय तपासणी केली, कोणत्या ठिकाणी फेर तपासणीला पाठवलं, हे सगळे प्रश्न मात्र अनुत्तरित आहेत. याच्यावर कारवाईची स्थिती काय आहे असं ज्यावेळेस मॅडमने विचारलं, अहिरे मॅडमने, त्यावेळेस मात्र मंत्री महोदय उदय सावंत यांनी याबद्दल उत्तर देताना सांगितलं की पडताळणी झाली आहे आणि त्याच्यातले 2 दाखले 40% कमी आहेत. ज्यांचे दाखले 40% कमी आहेत तो बोगस दिव्यांग नाहीये. हा, तो पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटी मध्ये मोडत नाही, बिलकुल मान्य आहे, पण तो दिव्यांग आहे. विषय तो होता, विषय तो विचारायचा होता अहिर मॅडमला किंवा आम्हाला सगळ्या दिव्यांगजनांना तो विषय विचारायचा आहे. दिव्यांग नसताना, धडधाकट असताना मस्तीत मजेत जगणारे, खोटं प्रमाणपत्र घेऊन दिव्यांगजनाची नोकरी हिसकावणारे म्हणजे ते बोगस. ज्याच्याकडे UDID card 30% आहे तो बोगस नाही. ज्याच्याकडे टेम्पररी UDID card त्याला परमनंट मिळणार आहे तो पण बोगस नाही. पर्सेंटेज डिसाईड करण्याचा क्रायटेरिया 2024 त्याच्या अगोदरचे रूल्स त्याच्यानुसार आहे आणि त्याच्याकडे जर समजा 38% 35% असेल तर तो बोगस दिव्यांग नाही. हा, हे पक्क आहे, तो पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटी नाही. आणि याच्याच बरोबर सांगण्यात आलं की फक्त सोलापूर किंवा जे एक दोन नावं घेतले नाही, नावं खूप मोठे आहेत अहिरे मॅडम, नावं खूप मोठे आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये कितीतरी बोगस असतील एवढे मोठे नाव आहेत. मग त्याच्यामध्ये सांगण्यात आलं की या 85 दिव्यांगाचा प्रश्न तर आहेच, त्याच्याच बरोबर ग्रामीण भागातील जिल्हा परिषद, ग्रामीण भागातील जिल्हा परिषदच्या सर्व शिक्षकांची तपासणी व्हावी म्हणून आम्ही त्या प्रकारचं पत्र देणार आहोत. फक्त शिक्षकच का, तुमच्या प्रत्येक जिल्ह्याचे बॉस म्हणजे कलेक्टर, लिहा ना कलेक्टरला पत्र, तुमच्या जिल्ह्यातील प्रत्येक दिव्यांगजनाची फेरतपासणी करा. उद्या आमच्यासारखे खरे दिव्यांग आहेत त्यांची पण फेरतपासणी करा, बिलकुल करा. आणि जे बोगस आहेत ना त्यांना असं खड्यासारखं बाजूला काढा. जोपर्यंत हे निघणार नाहीयेत तोपर्यंत खऱ्या दिव्यांगजनाचं भलं होणार नाहीये आणि तोपर्यंत यांचा सरकारला पण त्रास आहे. बिंदास पगार कमवायचा, एसटी मध्ये दिव्यांगजनाचं ओळखपत्र दाखवून बिंदास 25% मध्ये प्रवास करायचा भुर्दंड एसटी महामंडळाला आहे. कारण ज्यावेळेस एसटी महामंडळाचे व्हिडिओ बनवले त्यावेळेस कॉमेंटमध्ये काही जणांनी लिहिलं की बोगस दिव्यांग बघा, धुळेकडे येऊन बघा, साक्रीमध्ये बघा, अगदी बरोबर आहे.
ते जे लिहिणारे ते एसटीचे वाहक किंवा चालक आहेत आणि त्यांना रोज अनुभवतोय. इतके बोगस दिव्यांग एसटी मध्ये जर 30 आणि 40 फिरत असतील तर त्याच्यातले खरे दिव्यांग हे बोटावर मोजण्यासारखे 2-4 असतील. मग हे दिसत नाही का? कुठे गेले प्रताप सरनाईक? का नाही ते परिपत्रक काढत एखादं की एसटी महामंडळासाठी तपास करण्यासाठी, धाड टाकण्यासाठी का एखादी टीम बनवत नाही? बनवा टीम, सरकारच्या मागचा लोड खतम होईल आणि आम्हा खरा दिव्यांगजनाला खरा न्याय त्यावेळेस मिळेल. बाकी पेन्शन ह्या गोष्टी तर ओरडून ओरडून झाल्या, त्याच्यावर काही कुठलीही कॉन्क्रीट भूमिका आज तरी आमच्या समोर आलेली नाहीये. यायला पाहिजे, कारण 1500 रुपयामध्ये दिव्यांगजनाचं काय भलं होणार आहे, काय हित होणार आहे? तर या दृष्टीने सरकारने विचार करावा. फक्त कागदी घोडे नाचून काही होणार नाही. नका नाचू कागदी घोडे, त्याच्यापेक्षा त्याच्यावर बोलूच नका. पण जर समजा खरंच दिव्यांगजनाला मदत करायची असेल, दिव्यांग मंत्रालयाच्या थाटामध्ये आपण उभा केलंय त्याला जर सार्थक ठरवायचा असेल, तो महाराष्ट्राचा स्वाभिमान म्हणून जर ठरवायचा असेल, तर मात्र प्रत्येक क्षेत्रातले, फक्त शिक्षण क्षेत्रातले नाही, प्रत्येक क्षेत्रातले बोगस असे उचलून अल्लद फेकून दिले पाहिजेत, तरच खऱ्या दिव्यांगजनाला न्याय मिळेल. धडक कारवाई, धडक मोहीम व्हायलाच पाहिजे. कारण एकनाथ शिंदेंनी ज्यावेळेस ते मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी हा दिव्यांग हिताचा खूप मोठा निर्णय घेतला. आणि उदय सावंत साहेब, प्रताप सरनाईक साहेब, आपण शिंदे साहेबांच्याच पक्षात आहात. शिंदे साहेबाला शोभेल अशा काहीतरी हालचाली करा, जेणेकरून की बोगस दिव्यांग इथून पुढे बोगस प्रमाणपत्र घेणारा मात्र थरथर कापला पाहिजे, ही सरकारकडनं अपेक्षा.